मुरबाडचे माजी नगराध्यक्ष राम दुधाळे गोत्यात आलेत. दुधाळे यांच्यावर बनावट कागदपत्रांच्या आधारे बेचाळीस एकर वन जमिनीची खरेदी केल्याचा आरोप असून या प्रकरणी मुरबाड पोलिसांनी गुन्हा दाखल केलाय. तर न्यायालयानं या प्रकरणी दुधाळे यांना अटकपूर्व जामीन दिल्यानंतर न्यायालयानं आमची बाजू ऐकून न घेताच हा जामीन दिल्याचा धक्कादायक दावा मुरबाड पोलिसांनी केलाय. त्यामुळे दुधाळे यांच्या मागे कोणती अदृश्य शक्ती आहे का, असा सवाल उपस्थित झालाय. राम दुधाळे यांनी मौजे कासगाव इथल्या अश्विन प्रसाद यांच्या मालकीच्या बेचाळीस एकर जमीनची महसूल अधिकाऱ्यांच्या संगनमतानं बनावट कागदपत्र तयार करून खरेदी केली. त्या आधारे फेराफार करून घेतली. मात्र सरकारी नियमाप्रमाणे नजराणा भरला नाही, अशी तक्रार दिनेश उघडे यांनी तहसीलदार व दुय्यम निबंधकांकडे केली आहे. याच प्रकरणात मुरबाड पोलिसांनी दुधाळे यांच्याविरोधात गुन्हा दाखल केलाय. दरम्यान न्यायालयानं दुधाळे यांना अटकपूर्व जामीन मंजूर केल्यानं पोलिसांनी नाराजी व्यक्त करत या प्रकरणात आरोपीला अटकपूर्व जामीन मंजूर करताना न्यायालयानं पोलिसांना त्यांचे म्हणणे मांडण्याची संधी दिली नसल्याचा दावा केलाय. तर ही जमीन खरेदी करण्यात कोणताही गैरव्यवहार झालेला नसून मूळ जागा मालकानं तसं ॲफिडेव्हिट दिल्याचा दावा राम दुधाळे यांनी केलाय.
संघर्ष केल्याशिवाय यश कधीच मिळत नाही, त्यामुळं कधीही हार मानू नका. बातमी म्हणजेच ekmat news.